रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. मी हरिभक्तपरायण भैस सर, गाव पिलिव. अनेक आयुर्वेदिक उपचार मी सांगत असतो. घसा जो असा करतो, आवाज चालण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आजकालची जी संस्कृती आहे लक्षात ठेवा, हे गायन आणि संगीत कला यामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी आपला जर घसा क्लिअर असेल आणि स्पष्ट येत असेल, लक्षात ठेवा. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की आपण बोललेलं स्पष्ट ऐकू गेलं पाहिजे समोरच्याला, खाकरता कामा नये. मग खाकरणे हा प्रॉब्लेम का होतो, घसा का व्यवस्थित चालत नाही, काय कारण असेल, तर हे कारण मी इथे या व्हिडिओमध्ये सांगतोय. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. गायनाचार्य असतील किंवा वेगवेगळे गायनाचे कार्यक्रम करणारे असतील.